ते म्हणायचे, फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. ते आपल्या अनुयायांना सांगत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, स्वतःची प्रगती करा. आपण आहोत कारण ते होते, कारण आपले बाबासाहेब होते. दीन दलितांची कैवारी, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर आपण असतो का? हा विचार करून किती भीती वाटते ना. बंधूंनो, हजारो वर्षाची माणसं गुलामगिरीच्या बंदिस्तात होती. माणसाला तोंड असून बोलता येत नव्हतं, माणूस असून माणसासारखं वागता येत नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या जीवाचं रान करून त्या माणसांना बोलायला शिकवलं, माणसासारखं वागायला शिकवलं. ती माणसं बोलू लागली, माणसासारखी वागू लागली, ताट मानेने जगू लागली. तुम्हाला पहिले माझे वंदन महामानवाला, पहिले माझे वंदन महामानवाला. या देशातील शोषित पीडित दलितांचे उद्धार दिग्विजय नेते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. सर्वसामान्याचा आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाने सूर्याने दूर गेले, दीन दलितांचे जीवनाचे अंधार, अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करते मी, त्रिवार वंदन करते मी, त्रिवार वंदन करते. सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम, नमो बुद्धाय. मी साक्षी चक्रनारायण. मित्रांनो, चौदा एप्रिल भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. किती हा सोन्याचा दिवस, किती मोठा सोहळा हा आपल्या जीवनाचा. उद्धाराया ताराया दुःख दूर साराया, उद्धाराया ताराया दुःख दूर साराया, कैवारी या जनाला बुला. बाळ जन्मला तो भीम जन्मला, बाळ जन्मला तो भीम जन्मला, जन्मला भीम जन्मला. रत्न चौ आज आपण आहोत कारण ते होते, कारण आपले बाबासाहेब होते. दीन दलितांची कैवारी, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर आपण असतो का? हा विचार करून किती भीती वाटते ना. बंधूंनो, हजारो वर्षाची माणसं गुलामगिरीच्या बंदिस्तात होती. माणसाला तोंड असून बोलता येत नव्हतं, माणूस असून माणसासारखं वागता येत नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या जीवाचं रान करून त्या माणसांना बोलायला शिकवलं, माणसासारखं वागायला शिकवलं. ती माणसं बोलू लागली, माणसासारखी वागू लागली, ताट मानेने जगू लागली. जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने, माणसाला माणूस पण दिले प्रेमाने, जीवाला जीवाचं दान दिले भीमाने. डॉक्टर शोध त्याने लाविला, माणसाला तारणारा धर्म त्याने दाविला, माणसाला तारणारा धर्म त्याने दाविला. माणुसकीचे बीज हे पेरिले श्रमाने, माणुसकीचे बीज हे पेरिले श्रमाने. माणसाला माणूस पण दिले प्रेमा, पेरिले श्रमाने. माणुसकीचे बीज हे पेरिले श्रमाने, माणसाला माणूस पण दिले प्रेमाने. जीवाला जीवाचं धन दिले भीमाने, माणसाला माणूस पण दिले प्रेमाने. डॉक्टर बाबासाहेब नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक महासूर्य, एक आकार, शीत चांदण्याचं झाड, क्रांतिसूर्य, ज्ञानाने तुटुंब भरलेला सागर, माऊलीची माया देणारा जर या देशात झाला नसता तर काय अवस्था झाली असती आपली? दलितांना त्यांचे हक्क मिळाले असते का हो? अपुष्य म्हणून ते आजही जगले असते. बाबासाहेबांनी होत असलेल्या अपुष्य समाजाला वाचा फोडून तो अन्याय दूर करण्याची सुरुवात केली. बाबासाहेबांनी दलितांना सामाजिक आणि राजकीय हक्क मिळवून दिले. बाबासाहेब म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेताना किती जातीवादीचे भयंकर चटके सहन करावे लागले. त्यांना करत होते, शिक्षण घेतल्याशिवाय माणसाची प्रगती नाही होऊ शकत. प्राचीन हिंदू जातीच्या नियमानुसार केवळ उच्च जातींना शिक्षण घेण्याचा अधिकार होता. त्यामुळे खालच्या जातीची स्थिती गुलामीसारखीच होती. म्हणून त्यांनी दलितांमध्ये शिक्षणाचा प्रसार केला, वाचनालय सुरू केली, विद्यापीठचे वसतिगृह काढले, मुलांना शिष्यवृत्ती, गणवेश, भोजन, निवारा याची सोय केली. ते म्हणायचे, फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नाही, तर तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. ते आपल्या अनुयायांना सांगत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, स्वतःची प्रगती करा. छाती ठोक हे सांगू जगाला, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झालाच, ओ कोणी झालाच, कोणी झालाच विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. छाती ठोक हे सांगू जगाला, ज्याच्या घटनेवर चाले हे राज्य, ज्याच्या घटनेवर चाले हे राज्य, ज्ञान वैभव हो ज्ञान वैभव हे त्यालाच साज. कुबेरालाही ओ कुबेरालाही वाटावी लाज, असा धनवान होणार नाही, छाती ठोक हे सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली महाड चवदार तळ्याच्या काठी ऐतिहासिक क्रांती घडवली. पाणी हे निसर्गाची देणगी असून त्या सणातले देशातले लोक आपल्या हक्कापासून दूर का ठेवतात? पाणी पृथ्वी तलावाच्या असणाऱ्या सर्व मानवाचा यावर अधिकार आहे, तो मी त्यांना मिळवून देणारच. मित्रांनो, आज जे आपण पाणी पितो ते सुद्धा बाबासाहेबांमुळेच पितो. चौदा तळ्याचा सत्याग्रह करून त्यांनी सर्वसामान्य लोकांना पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला. हा लढा फक्त पाणी पिण्यापुरताच नव्हता, तर माणसाला माणूस म्हणून जगायचा अधिकार मिळवून देण्यासाठी होता, समानतेचा अधिकार मिळवून देण्यासाठी होता. स्पर्शिले तू ओझडीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे.